रविवार असल्यामुळे भल्या पहाटे मी दहा वाजता उठले. त्यानंतर घरी जाण्याचा निर्णय मी घेतला. घरी म्हणजे अर्थात निपाणीला. निपाणीला जाण्यासाठी मी कोल्हापूरच्या स्टँडवर गाडी पकडायला आले तर बघते तर काय, निपाणीच्या गाडीसाठी इतकी गर्दी होती की मला जागा आणि मला गाडी मिळते की नाही हा प्रश्न पडला होता. पण मला गाडी देखील मिळाली आणि विंडो सीटसुद्धा मिळाली. बसल्या बसल्या मी पटकन तिकीट काढलं आणि जी मी झोपी गेले ते निपाणी आल्यावरच उतरले. तोपर्यंत एक तासात काय जागतिक उलाढाल झाली मला काहीसुद्धा माहीत नाही. घरी गेल्यानंतर मम्मीने मस्तपैकी राईस बनवला होता माझ्या आवडीचा आणि कढीसुद्धा बनवली होती. ते मी दोन्हीवर ताव मारलं आणि मी आणि आराध्या बाळूमामाच्या दर्शनासाठी म्हणजेच मेतकेला गेलो. तिथं गेल्यानंतर बाळूमामाचं दर्शन घेऊन आम्ही थोडी तिथं खरेदी केली आणि पुन्हा आम्ही निपाणीला आलो. घरी आल्यानंतर खूपच दमले असल्यामुळे ह्या दिवसभराच्या प्रवासामुळे त्यामुळे मी पुन्हा दोन तास झोपी गेले. तिथून उठून जो चीज मॅगीचा प्लॅन होता तो आम्ही केला. त्यानंतर आराध्याचा अभ्यास घेतला आणि अभ्यास घेऊन बिग बॉसचा आनंद लुटला. त्यानंतर पुन्हा मी जे अकरा वाजता झोपी गेले ते मी दुसऱ्या दिवशी सकाळी आठला उठले. कसं आहे मित्रांनो, आळस हा माणसांचा शत्रू आहे हे मला माहीत आहे, पण थोड्याफार प्रमाणात तो माझा मित्र देखील आहे आणि त्या मित्राला जपणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी अशी थोड्या थोड्या अंतराने झोपी जाते. धन्यवाद.